जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल EDITOR SOHAN एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण lyrics video editing केलेला आहे, जे इंस्टाग्रामवर ट्रेंडिंगला सॉन्ग चालू आहे, एक दिन मे बी रिहा बो मी असंच काहीतरी आहे. तर त्याच्या आपण रील्स एडिटिंग आणि प्लस lyrics video editing केलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ इंटरेस्टिंगच झाले. व्हिडिओ तुम्ही प्रत्येकाने एक लाईक करा, चॅनलवरती नवा प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्र, आणि जे काही मटेरियल प्रिसेट ती सर्व काही मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करा. डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम नाही तर मला इंस्टाग्रामला मेसेज करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तुम क्यों चले आते हो हर रोज इन ख्वाबों में, चुपके से आ भी जाओ एक दिन मेरी बाहों में. तेरे ही सपने अंधेरों में उजालों में, कोई नशा है तेरी आंखों.
मित्रांनो, आपण जस्ट आज मोबाईलच्या मेन स्क्रीनवरती आलेलो आहे. आपला दोन तीन दिवस झाड व्हिडिओ नाही, त्याला मित्रांनो एक कारण होतं, प्रिसेटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी देत नव्हतो, तर आजपासून मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रिसेटची लिंक देऊन जाईल. जस्ट आपल्याला प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे आणि आपण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रिसेट दिलेली आहे, ती जस्ट इथं ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर मी आज काही सर्व काही मित्रांनो तुम्हाला टाईप करून दिलेलं आहे. व्हिडिओ काही लय मोठा होणार नाही. तर बघू शकता हे सर्व काही टाईप करून, आणि तुम्हाला काही हे ज्या चेंजेस करायचे असतील तर फॉन्ट देखील तुम्हाला चेंज करायचा असेल तर लिरिक्सवरती क्लिक करा, एडिट टेक्स्टवरती जावा, इथं जाऊन ऑल व्ह्यू ऑलवरती जाऊन तुमच्या हिशोबानं तुम्ही टेक्स्ट ठेवू शकता. आणि सॉन्ग देखील मी खाली इथं दिलेलं आहे, बघू शकता. आणि तुम्हाला इथं एक दोन तीन चौथी लेअरला मित्रांनो तुम्ही तुमची इन्स्टा I D नाही तर स्वतःची यूट्यूबचा लोगो इन्स्टाचा म्हणजे असं टाईप करून घाला, असं डायरेक्ट असंही घालू नका. आणि पुढं काय नाही, एक एकदाच आहे ती. आणि लास्टला तुम्हाला आता म्हणशील इफेक्ट, तर इफेक्ट मी सर्वात लास्टच्या लेअरला तुम्हाला देऊन जाईल. तिथनं लिरिक्सला क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. आणि इथं केल्यानंतर पहिल्या लेअरला येऊन पेस्ट करायचं आहे. कसं दिसत आहे बघा, असा अगदी कडक इफेक्ट झालेला आहे. आणि जस्ट या सर्व लेयर्सला हा इफेक्ट तुम्ही पेस्ट करायचा आहे. मी लवकरात लवकर पेस्ट करून घेतो. तुम्हाला इफेक्ट समजला असेल लिरिक्सला क्लिक करा, इफेक्टवरती जाऊन तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट. मी असं आता भार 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 मित्रांनो पेस्ट करून घेतो. मी घेतो दोनच मिनटात घेतो.
नाहीतर मी लवकरात लवकर पेस्ट करून घेतो. लवकरात जराच राहिलेले आहेत मित्रांनो लिरिक्स. आता ह्या काय मी करून दाखवतोच तुम्हाला. आणि इफेक्टच्या मित्रांनो सेटिंग तुमच्या मी काय तुम्हाला लावून दिल्यात, बदलू काय नका. ओके, तर मित्रांनो एवढं मी सर्व काही एवढं दिलेलं आहे. असा खतरनाक व्हिडिओ झालेला आहे. जस्ट शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करा, व्हिडिओच्या जागी तयार दिसत त्याच्यावर क्लिक करा. Ten eighty P ten eighty pixel ठेवा आणि इथं व्हिडिओ रेजिस्टन्स तुमच्या हिशोबाने ठेवा. सतराच्या वीसच्या आतच एक्सपोर्ट करा काय करणार असेल ती. आणि मी सतरा ठेवून एक्सपोर्टवरती हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ प्रत्येकाने एक लाईक करा, चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.